रीत तलवारीशी नात हे मातीशी.
सर्व सातवीचे दोन हजार पाचशे विद्यार्थी आहेत, पंढरपूरला जाऊन आलेले आहेत. जरी आम्हाला प्रत्यक्षात पंढरपूरला नाही जाता आलं तरी पंढरपूरचा आनंद आपल्या Anjap गावामध्ये आज संपन्न झालेला आहे.
आमच्या इकडं मित्र वगैरे आले, हॅलो, इकडं अरुण आहे, इकडे किरण आहे, किरण अनिल आहे, इकडे सुवर्ण आहे, पुन्हा इकडं सर सर्व आता आलेत. आता देखील केक देखील आणले, केक देखील कापा गेलं. इकडे अविनाश. ज्यावेळेस खूप दिवसात ना मैत्रिणी एकत्र येतात ना त्यावेळेस असाच सीन असतो. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मंडळी, ब्लॉगला सुरुवात केली आता सकाळची वेळे, जवळजवळ वाजले दहा वाजलेत आणि आज शनिवार आहे. तर आज आम्ही जाणार मी जाणार आहे ते म्हणजेच आपल्या रायगड जिल्हा प्राथमिक शाळा Anjap इथे जाणार आहेत. सो आज तिथे एक छोटासा कार्यक्रम आहे. आम्ही सर्व मित्र वगैरे मैत्री वगैरे एकत्र येणार. तर एक छोटंसं स्नेहसंमेलन किंवा तुम्ही Get Together असं देखील बोलू शकता, कार्यक्रम ठेवला आहे आम्ही. सो तिथे जाऊया, शाळेमध्ये बघूया काय काय शाळेच्या मुलांना नाश्ता वगैरे आणायला गेले, म्हणजे किरण आणि अनिल गेले आहे. सो ते देखील घेऊन येतील. तोपर्यंत मी देखील शाळेमध्ये पोहोचतो. चला आता आपण देखील जाऊया शाळेमध्ये. खूप वर्षानंतर सर्वांना भेटणार आहेत आपण, जसे की सर्व मैत्रिणी वगैरे आहेत, जसे ती देखील लग्न झाल्यानंतर गावातून जातात त्यावेळेस कदाचित लग्नामध्ये गावात कोणाच्या तरी भेटणार किंवा काय कार्यक्रम असेल गावात तरच भेटणार, तसं सहसा भेटत नाही आपण. सो त्याचमुळे आज आम्ही हा कार्यक्रम ठेवला आहे की सर्वजण एकत्र येतील, थोडं बसणार मस्त गप्पा गोष्टी होणार आहेत. सो चला जाऊया आता आपण थेट शाळेमध्ये भेटूया सर्वांना. सो मंडळी, आता आलो होतो आपण शाळेमध्ये आणि सर्व आमच्या इकडं मित्र वगैरे आले. हॅलो, इकडं अरुण आहे, इकडे किरण आहे, किरण अनिल आहे, इकडे सुवर्ण आहे. सो बाकी अजून सर्व येण्याचे बाकी आहेत. इकडे मुलांना नाश्ता वगैरे दिलेला आहे खायला. इकडे सरां मुलांना इकडे नाश्ता वगैरे दिलेला आहे खायला. मुलं मस्त छान असं नाश्ता वगैरे करतात. सो आता इकडे सर देखील कार्यक्रम चालू करत आहेत. सो आमची सर्व मुलं यायला उशीर झाला मुलांना. इकडं पुन्हा पुन्हा आहे पुन्हा इकडं. सो अजून सारिका देखील यायची बाकी. ब्लॉग चालू केलेला आहे. एक आठवण राहील ना आपली सर्वांची. तुला आधीच कव्हर करतो इकडे. इकडे सारिका आहे. एक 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 असे असे येतो, उशीर आहे सर्वजण. आता कार्यक्रम देखील चालू होतो.
हा सर्व
इकडे सर्व शाळेतल्या मुलांना नाश्ता दिलेला आहे खायला, समोसे, वेफर आणि महिला देखील आहेत.
रायगड जिल्हा परिषद शाळा Anjap या ठिकाणी सकाळपासूनच अतिशय आनंदामध्ये आपले सगळे विद्यार्थी, सर्व ग्रामस्थ, आमची शाळा व्यवस्थापन समितीची कमिटी, सर्व पालक, सर्व विद्यार्थी अतिशय आनंदामध्ये पंढरपूरला जाऊन आलेले आहेत. जरी आम्हाला प्रत्यक्षात पंढरपूरला नाही जाता आलं तरी पंढरपूरचा आनंद आपल्या Anjap गावामध्ये आज संपन्न झालेला आहे. त्याबद्दल सर्वांनी सर्वांनी आता टाळ्याच्या आवाजामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर आजचा दुसरा असा छान असा कार्यक्रम म्हणजे आपल्याकडे आपल्या शाळेतून जे विद्यार्थी शिकून गेलेले आहेत, खरोखर अंजपचं आम्ही नाव घेतोच, पण अंजपमध्ये एवढे गुणी आणि सद्गुणी विद्यार्थी तयार झालेत याचा सुद्धा आम्हाला सार्थ असा अभिमान आहे. आज या ठिकाणी सन दोन हजार पाच, बघा लक्षपूर्वक ऐका, प्रेरणादायी असा स्तुत्य असा कार्यक्रम आहे आजचा. खरोखर दोन हजार पाच साली आपल्याला सातवी पास होऊन गेलेले सर्व माजी विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी दोन दिवसापूर्वी आम्हाला कल्पना दिली की सर आम्हाला शाळेसाठी काहीतरी करायचं आहे, कारण शाळेची ते प्रगती पाहतायत आणि सगळे विशेष म्हणजे पालकच आहेत. यांच्यामध्ये आमचे अनिलदादा मिनमिने यांनी प्रमुख असा सहभाग घेतला, सगळ्या त्यांच्या बॅचच्या लोकांना एकत्र केलं आणि सांगितलं की सर आम्हाला शाळेसाठी काहीतरी करायचं आहे. आम्ही तात्काळ त्यांना म्हणलं सर तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करू शकता, कारण शाळा तुमची आहे, शाळा तुमची आहे, विद्यार्थी तुमचे आहेत, आम्ही मात्र या ठिकाणी शिकवण्याचं काम करतो आहोत, तर शाळा तुम्ही हातात घेतली तर तुमचं शाळेचा निश्चितपणे विकास होणारच आहे. त्याप्रमाणे ते सर्वजण एकत्र आले. सन दोन हजार पाचची ही बॅच आहे, मी नाव वाचतो त्यांचे, आणि बरेचसे या बॅचमधले या ठिकाणी सगळेच्या सगळे उपस्थित आहेत. कोण कर्जतून आला असेल, कोण मुंबईवरून आला असेल, बरेच दूरवरून बघा आज आपल्या शाळेला भेट देण्यासाठी, ज्या शाळेमध्ये मी शिकलो, ज्या शाळेनं मला घडवलं, त्या शाळेचं मी काहीतरी उत्तरदायित्व लागतो, मला काहीतरी देणं आहे, ही भावना ह्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी मनोमन जोपासली. त्याबद्दल मी शाळेकडून पुनश्च एकदा तुमचं स्वागत करतो. कारण अनेक विद्यार्थी शिकून जातात, आज हे सर्व विद्यार्थी आपल्या शाळेतून सातवी पास झालेले आहेत. प्रत्येकजण उच्च पदावरती काम करत असेल, काही जण व्यावसायिक असतील, काही जण आपला सुखानं संसार करत असतील, पण ह्या धावपळीच्या जगामध्ये, धावपळीच्या संसारामध्ये सुद्धा शाळेची आठवण ठेवणं आणि शाळेसाठी काहीतरी करणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि आज तो योग यांनी आपल्याला आणून दिलेला आहे. तर बघा ते विद्यार्थी, माजी विद्यार्थी असे आहेत: कीर्ती थोरवे, पूनम हरपुडे, अरुणा ठोंबरे, सुवर्णा जोगळे, सारिका मसे, करिश्मा मिनमिने, किरण वखारे, अनिल मिनमिने, sudam Jogale, गिरीश सुरोसे, अविनाश जोगळे, अनिल शिवराम मिनमिने आणि लहू मिनमिने हे सर्व सातवीचे दोन हजार पाचचे विद्यार्थी आहेत. यात बऱ्याचशा मुलींची नावं आहेत. या मुली आपलं माहेर सोडून सासरी गेल्या असतील आज, पण त्या सासरी गेलेल्या सुद्धा माहेरवासिनी आज आपल्या माहेरात आलेला आहे, याचा आम्हाला सुद्धा खरोखर अभिमान वाटतो आहे. तर या आपण उत्कृष्ट अशा पद्धतीने जीवन जगताय सहावीच्या सव्वीस विद्यार्थी, आणि सहावीच्या सव्वीस येणार होते पण काही कारणास्तव त्या ठिकाणी उपस्थित राहू शकलेले नाहीत.
शाळा हे एक विद्येचं मंदिर आहे आणि ह्या विद्येच्या मंदिरामध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचं ज्ञान मिळून आपण उच्च पदावर या ठिकाणी सर्व मंडळी स्थानापन्न झालेले आहे. आपलं घर असेल, आपलं कुटुंब असेल आणि आपली शाळा असेल, याला कधीही विसरता कामा नये.
रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Anjap या ठिकाणी कालपासून आपल्या शाळेमध्ये मला या ठिकाणी Anjap गावच्या या विद्यार्थ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. त्यासाठी मी आमच्या पंचायत समिती कर्जत शिक्षण विभागाचा खरंच मनपूर्वक आभारी आहे.
आहे त्यांचं आम्ही शाळेकडून स्वागत करतो आहोत. या ठिकाणी सगळे आले नाहीत ना आपले?
नाही.
बरं ठीक आहे, जे आले त्यांचं आपण शाळेकडून स्वागत करूया. कीर्ती थोरवे आलेत का? पूनम पूनम हरपुडे, पूनम हरपुडे ताईंचं स्वागत आपल्या कमिटीच्या ताईंना विनंती करतो. टाळ्या वाजवा सर्वांनी. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवतात. पंधरा ऑगस्टचा आणि गेल्या वर्षी सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम सर्वदूर दादांनी, सुदाम दादांनी त्यांच्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून खूप लोकांनी कार्यक्रम तो पाहिला आणि त्यांनी कुठलीही रील्स बनवली, व्हिडिओ बनवली, ते पहिला मला शेअर करतात. त्याबद्दल दादांचंही आमच्या शाळेकडून खूप खूप स्वागत. आणि पंधरा ऑगस्ट पर्यंत त्यांनी कालच आम्हाला सांगितलं की सर आम्ही पंधरा ऑगस्ट पर्यंत शाळेला जी गरजेची एखादी वस्तू असेल ते सुद्धा आम्ही देणार आहोत. तर त्यांचंही पुन्हा एकदा स्वागत करून जे सर्व शिक्षक आहेत या शिक्षकांचं त्यांचे जे विद्यार्थी आहेत ते दोन हजार एकोणीस पासून आपण बघतो आहोत की चांगल्या पद्धतीचे गुणवान विद्यार्थी आपल्यातून घडून ते बाहेर पाठवत आहेत.
चला अविनाश चाललाय.
तर असे आपले शाळेचे सन्माननीय विद्यार्थी अविनाश जोगळे दादा या ठिकाणी आलेले आहेत. तर मी जरा सरांना विनंती करतो की अविनाश दादांचं स्वागत या ठिकाणी टाळ्या वाजवा सर्वांनी. सर्व टीमला धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवा.
आज आमचे मित्र श्री श्री संजयजी पालवे सर या ठिकाणी अतिशय सुंदर या ठिकाणी या निवेदकाच्या भूमिकेत मायेची उबदार शाल आणि महाराष्ट्र अखंड महाराष्ट्राचं दैवत विठुराया आणि रुक्मिणी यांची मूर्ती देऊन पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांच्या वतीने सन्माननीय संजयजी पालवे सर यांना
किरण
सर्वांचे मी मनापासून आभार मानतो, ते आभार मानतो आणि सर्व शिक्षकांनी जो आमचा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. विद्यार्थी आणि महिला भगिनींचे मी सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी आमची बॅच दोन हजार पाचची या ठिकाणी जमलेली.
ऐका ना, ऐका.
धन्यवाद दादा. खरोखर आपण
अत्यंत पवित्र दिवस, या दिवसाच्या निमित्ताने आपल्या शाळेतून उत्तीर्ण होऊन गेलेले इयत्ता सातवी दोन हजार पाच सर्व वीस वर्षाच्या सेवेमध्ये तुम्ही तुमचं कर्तव्य आज तुम्ही पार पाडलेलं आहे. विद्यार्थ्यांना, नवीन विद्यार्थ्यांना संदेश दिलेला आहे, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी तुमचं शतशत परमेश्वर.
चला हे बघा, सर्वजण नाश्ता वगैरे करतात आता. समोसा आहे, वेपर, इकडं शिरा देखील बनवून आणला होता. आणि बा इकडे सर्व थंडा प्यायला बसलेत. थंडा वेपर नाही का? वेपर घ्या, वेपर समोसा घेतलाय का? ते बघा अरुणा पण घेते. इकडे सर देखील बसलेले आहेत. थंडा आहे काय घे परत. सर पण बसलेत. आणि इकडे आपल्या Anjap शाळेवरती नवीन सर आले आहेत. कालच जॉईनिंग झाली ना, कालच जॉईन झाले आपल्या शाळेमध्ये. Welcome तुमचं देखील स्वागत आहे. आम्ही ना समोसा खात नाही, आम्ही ना.
त्याच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो मी.
छान असा आमचा कार्यक्रम झाला आता शाळेमधील आणि मस्त नाश्ता वगैरे मुलांचा सर्वांचा झालेला आहे. सर्व मैत्रिणी वगैरे आलेले आहेत. आणि हे बघा इकडं आज एकादशी निमित्त कार्यक्रम झाला, त्याच्यामुळेच मस्त छान असं तयारी करून देखील आले होते सर्व मुली शाळेतील. आणि इकडं आपल्या अंगणवाडी देखील आहे. सो अंगणवाडीमध्ये देखील आता मुलांना नाश्ता द्यायला घेतलेला आहे. हे बघा आम्ही नाश्ता आणतो, अंगणवाडीच्या मुलांना देखील नाश्ता देतो. चला आता यांचा मी देखील एक फोटो काढत आहे मस्त छान असा.
ठिकाणी शाळेमध्ये आलेले आहेत आणि आपली बालपणची शाळा, ज्या शाळेतून तुम्ही सातवी पास झाला.
हो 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 बरोबर ना? ओके चला म्हणजे आता सर्व आमच्या बॅचची मुलं सर्व आले आहेत.
तुम्ही उभे राहा सगळे, तुम्ही असं उभे राहा.
इकडे कीर्ती कीर्ती आली, कीर्ती थोडी उशीर आली, ती ट्रेन चुकली. करिश्मा देखील उशिरा झालेली आहे. करिश्मा आणि चला सर्व आता आलेत. आता देखील केक देखील आणले, केक देखील कापा घेतात तिकडे अविनाश.
जरड सर.
हा, तेच करतो.
खाल्ले ना, भरपूर खाल्ले.
कागद कागद सगळं लागत.
बालवाडी.
खायला बसलं सर्व खातात म्हणजे उभे राहणार, बसून नाही खात. हे बघा, आम्ही युट्यूबवर असं आम्हाला खोटंच बोलता येत नाही, त्याच्यामुळे खरंच बोलत आम्ही सर. सो चला या तुम्ही देखील खायला. किरण तू खाल्ला?
इकडे बघ, इकडे बघ.
ज्यावेळेस खूप दिवसात ना मैदान एकत्र येतात ना त्यावेळेस असाच सीन असतो, ते सर्वजण फोटो वगैरे काढतात.
इकडे बघा ना तुम्ही.
सो अनिल फोटो काढतो इकडं, अविनाश तिकडे आहे आणि किरण आणि मी इकडे या साईडला उभे आहेत. बरीच जण आली ना, आमची लहू पण आलेली नाही, परत तो अनिल म्हणून एक आहे एक नाही, अशी भरपूर आमचा नळेश देखील आलेला नाही. सो अशी खूप पोरं आलेली नाही आमची, बाकी झाले आणि येत या जेवढं दिसतात ना तेवढ्या लग्न झाले आहेत आणि ते इथं परत अंजपमध्ये आलेत, म्हणजे ते छान काम केलं नाही. आता बघूया. हा सो काय आता आम्ही आलो तिकडं सारिकांच्या घरी, म्हणजे त्या अर्थात आम्ही हरेश मशे घरी आलो.
ए अविनाश उतराला कपड माझी घे इकडे.
इकडे सर्वजण बसलेत आणि इकडं अनिल घेऊन आलेला आहे, जेवण घेऊन आलेलं आहे सर्वांसाठी. थांब जेवण दाखव, जेवण घेऊन आलेलं आहे. आणि अनिल गेला होता घ्यायला आणि किरण गेला होता. किरण कुठे?
ये जरा हातला उतर.
किरण कुठे आलाय ना?
किरण आले.
भिजला असेल तो.
तू
बघा इकडे मस्त हरेश, इकडे हरेश मशे, हरेश मशे, हरेशच्या घरी आलो आम्ही. आणि इकडे सर्वजण बसले, आता जेवण देखील आलेलं आहे.
परत घे दोन टोपं घे, ती टोपं.
हे बघा. सो मंडळी खूप छान आमच्या अशा गप्पा गोष्टी झाल्या आहेत.
किरण कुठे आहे?
त्यानंतर आता वेळ झाली ते म्हणजे अर्थात जेवणाची, आणि जेवणासाठी अनिलने जाऊन जेवण तर आणलं आहे, तुम्हाला तो दाखवलं आहे.
मग टायलावरती नाही घरतून. अरे तिथे आहे म्हशी.
लांबून पाहुणे आलेले करिश्मा.
सो किरण देखील आणलं आहे.
म्हशी म्हशी सारिकांच्या घरी.
लांबून करिश्मा आले भरपूर. ते बघा ते बसली पण जेवायला करिश्मा.
बसली नाही वाटते रे.
आता तुला उपवास आहे नाही ना?
नाही रे.
अरे आता बाहेर कुठे गेलो असतो ना आपण नदी वगैरे.
सो हे बघा इकडं चिकन बिर्याणी.
नाही बायका कोणाला बोलायची नाही
मी वाढते हा.
हां सो पूनम वाढते इकडं, कारण तिला खायची चिकन बिर्याणी त्याच्यामुळं. हां आणि इकडं आहे ते आमचे व्हेज बिर्याणी. व्हेज किती आहेत? व्हेज आहे, व्हेज आहे.
दोन माणसं एवढी खाणार आहेत. मिक्स खाणार.
ओके तू व्हेज का, व्हेज का नॉन व्हेज? व्हेज आहे का? नाही म्हणजे आम्ही चार चार जण तर निघालो व्हेजमध्ये, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. हां चार माणसं, अरे चार जण संपत भरपूर.
अरे असं काय बोलायचं, जे येणार ते पण आले पैसे त्यांचा विश्वास लागला त्यांचा नाही.
मग त्याला मग ते आता नाही आलं त्याला आपण काय करणार?
मग इकडे काय सुदाम, सुदाम इकडे का माझ्याकडे गौरबाय ये चल.
त्यांनी सर्व जे आमचे ग्रुप असं ठरलं होतं ग्रुपवरती सर्वांनी यायचा, बऱ्याच जणांनी कॉन्ट्रीब्युशन केलं होतं पण नाही आलं. सो बघूया आता.
गौरबाय आली मग.
तुझा काय विचार आहे? ओके अनिल हाय करतो. अनिलने खूप मेहनत घेतली बाबा, सर्वात जास्त मेहनत अनिलने घेतलेली आहे. चला
गौरबाय
सो गाईज आता आलेलं आहे आमचा लव. लव जॉबवरती गेला, सुट्टी नाही झाला, त्याच्यामुळे तो आता शांत पोरगा आहे आमचा लव. आणि तू काय बोलतो रे. सो लव आले आता जॉबवरती गेला, जॉबवरून आता जेवणासाठी खास करून आले. कार्यक्रम तर झालाय पण जेवायला आले. सो त्याला आम्ही आमंत्रण केलं, भाऊ तू येच काय करून, त्यावेळेला तो आले. आणि आता इकडे बघा सर्वजण जेवायला बसलेले आहेत.
जा आता आलं घरी जा, झालं तो काम.
जेवायला सर्वांनी जेवायला या तुम्ही देखील. इकडे नॉनव्हेज खाणारे शाकाहारी, तिकडे शाकाहारी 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 नॉनव्हेज. चला या या दोघे जणी नॉनव्हेज नाही, नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज. हां ओके ओके हे बघा.
आणि आता अविनाश, तू नॉनव्हेज का veg? Non veg. Avinash non veg खाणार आहे, आम्ही व्हेज खाणार आहे, त्याच्यावर काय टेन्शन नाही. तो चला आता किरण देखील आला आहे जेवायला, चेंजिंग करून सनी. किरण हाय, लव पण जेवायला बसलेला आहे आता. तिकडे अनिल, ही पाहुणी, कीर्ती, अरुणा, करिश्मा, सुवर्णा, पूनम आणि अविनाश इकडे आमचा उभा आहे, तो जेवायला बसतो आता. आणि चला आता मी देखील जेवायला बसलो बघा. शेकारी बिर्याणी, व्हेज बिर्याणी घेतली जेवायला. हे पहा व्हेज बिर्याणी, बाकी नॉनव्हेज. मंडळी, श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा किंवा फोटो फ्रेम आहे ती किती सुंदर आणि अप्रतिम अप्रतिम आहे ते पहा. त्यानंतर तलवार देखील आहे, ती देखील खूप छान आहे. आणि हे आहे ते म्हणजे हरीश मशे यांच्या घरी आहे.
तो मंडळी
खूप छान असं आम्ही बसलो, जेवण वगैरे झालंय बघा. सर्व अजूनपर्यंत बसलेले आहेत, जवळजवळ सव्वा दोन वाजायला आलेत. आणि हे बघा सर्व बसलेले आहेत.
परतीची वेळ झालेली आहे, पुन्हा कधी भेटू सांगू शकत नाही.
हां सांगू शकत नाही आता, आता निघाची वेळ झाली आहे.
अशीच ओळख राहू द्या.
आता आपण देखील हा ब्लॉग ना इथेच थांबूया. नक्कीच तुम्हाला देखील ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल या साईडला तुम्ही या, तुम्ही नाही नाही या ना इकडं सर्वांनी या ना सर्वजण. जर मंडळी ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय, सर्व बाय बाय करा. चला सर्व बाय बाय करा, सर्व बाय बाय करा. चला आता केव्हा भेट परत भेटूया आम्हाला माहिती नाही आता. हे बघ दिसले आता नाही बरोबर. चला बाय बाय अविनाश. चला हरेश इकडे, हरेश.